हॅलो एव्हरीवन, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आपल्या सगळ्यांचीच सुरुवात किचनमधून होत असते, तशीच माझीसुद्धा सुरुवात किचनमधूनच होते दिवसाची. तर आज स्वयंपाकात बनवते मेथीची भाजी. तर आता हे ना सध्या मेथीचा सीझन जास्त चालू आहे, तर त्याच्यामुळे सगळीकडे मेथी मेथीच आहे आणि माझ्याकडे तर खूप सारी मेथी, कारण आम्हाला सगळ्यांना मेथी आवडते. तर इथे मेथीची भाजी अगदी सिंपल पद्धतीने बनवते. तर तेलामध्ये फक्त जिरं मोहरीची, आलं लसणाची फोडणी दिली आणि नंतर बारीक कांदा कापून घेतला, टोमॅटो मस्तपैकी त्यात छान असा फ्राय करून घेतला तेल सुटेपर्यंत. त्यात मग छान असे आपले मसाले टाकले, म्हणजे हळद आणि चटणीच टाकली फक्त, लाल तिखट. त्यानंतर मेथी स्वच्छ धुवून घेतली, बारीक कापून स्वच्छ धुवून घेतलेली मेथी छान अशी त्यात टाकून घेतली मी आता आणि मस्तपैकी त्या मसाल्यात मेथीला फ्राय करून घेणार आहे. तर मेथी फ्राय करताना मी नंतर मीठ घालणार आहे त्यात. आधी सगळी व्यवस्थित मेथीला शिजू देईल आणि नंतर मग मीठ घालेल. काय होतं ना, आपण जेव्हा मेथी शिजवतो तेव्हा मेथी भरपूर साऱ्या प्रमाणात आपल्याला दिसते, पण जेव्हा मेथी शिजून पूर्ण होते, म्हणजे पूर्ण शिजते मेथी, तेव्हा ती मेथीची क्वांटिटी कमी होऊन जाते. त्याच्यामुळे आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही, त्याच्यामुळे नंतर मग मीठ घालायचं. आता मी 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट इथे ॲड केलं आणि छान असं त्यात मस्तपैकी मिक्स करून घेतलं. खूप छान टेस्टी यम्मी मेथीची भाजी इथे रेडी झाली माझी. तर आता मी चालली मार्केटला. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आणि मग ते पूजेचं सगळं साहित्य पण आणायचं होतं आणि प्लस मला श्रीयंत्रसुद्धा आणायचं होतं, कारण उद्या गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार खूप शुभ असतो. तर म्हटलं मग बऱ्याच दिवसापासून श्रीयंत्र आणायचं होतं, तर आता उद्याचा योग चांगला आहे म्हणून मग आता आणते आणि उद्या त्याची छान अशी स्थापनासुद्धा करणार आहे. तर पूजेचं सगळं साहित्य वगैरे सगळं आणते मार्केटमध्ये जाऊन आणि फुलं वगैरे सुद्धा आणायची. तर चला मग आता मार्केटमध्ये जाते आणि आता मी काय काय शॉपिंग करणार ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते.
तर आता आम्ही पोहोचलेलो इथं इथे या दुकानामध्ये आणि या दुकानामध्येच मी सगळ्या वस्तू घेते देवपूजेच्या. म्हणजे कसं होतं ना, एकाच ठिकाणी देवपूजेच्या जर वस्तू घेतल्या तर मग सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिळतात, आपल्याला त्यांची रेट पण माहिती असतात, थोडंसं व्यवस्थित मग आपल्याला इथे मिळून जातं आपल्या मनासारखं. आणि एक जर दुकान आवडलं मग त्या तिथेच आपण नेहमी नेहमी जातो. तसंच माझंसुद्धा आहे. बघा खूप सुंदरसं देवीचं इथे स्वरूप दिलेलं आहे, छान असा मुखवटा सजवलेला आहे आणि मुखवटासुद्धा खूप छान आहे. आणि आता जे नवीन मार्केटमध्ये आलेलं आहे ना देवीचं बॉडी स्ट्रक्चर, तर ते सुद्धा इथे अवेलेबल होतं. तर वेगवेगळे रेट होते त्याचे, वेगवेगळ्या साईजेससुद्धा अवेलेबल होत्या. आणि हे बघा दोन इथे लावलेले डिस्प्लेला, तर छान असं डेकोरेट करून त्यांनी ठेवलेलं आहे आणि खूप सुंदर दिसतंय ते. तर मुखवट्याची ही प्राईज होती, या मुखवट्याची 750 650 असं काहीतरी प्राईज होती. आणि त्यानंतर मग छान असं डेकोरेट केलेलं होतं त्या मुखवट्याला, खूप सुंदर दिसत होते. आणि मग मला घ्यायचं होतं श्रीयंत्र, तर श्रीयंत्र बऱ्याच दिवसापासून घ्यायचं घ्यायचं चाललेलं होतं. तर फायनली आज मला योग आला श्रीयंत्र घ्यायचा. आणि बघा किती सुंदर, जवळून बघा किती छान असं साडी नेसवलेली, साऊथ इंडियन टाईप आणि मस्त दिसते. जसं साऊथ मध्ये वरलक्ष्मी करताना त्या पद्धतीने देवीच्या साडीला इथे नेसवलेलं आहे. आणि इथे आता मी श्रीयंत्र, कमळगट्ट्याची माळ आणि त्याच्या खालची प्लेट घेतली. तर आता नंतर घ्यायचं होतं मला वस्त्र. मला तर काही मुखवटे घ्यायचे नव्हते कारण ऑलरेडी माझ्याकडे मुखवटे होते. तर म्हटलं त्यालाच थोडं काहीतरी आपण करूया डेकोरेट आणि मग तेच आपण लावूया. तर आता मस्तपैकी इथे आता वस्त्र बघते, खूप छान छान वस्त्र आलेली होती यावेळेस मार्केटला आणि वेगवेगळ्या व्हरायटीत होती. कोल्हापूरच्या अंबाबाईचं जसं वस्त्र नेसवतात ना ते तशा पद्धतीने छान अशी वस्त्र आलेली होती. नंतर मग नारायणपेठ पैठणीतसुद्धा आलेली होती, बाकी मग डिझायनरसुद्धा होते. तर मला महालक्ष्मी अंबाबाईचं जसं कोल्हापूरच्या अंबाबाईचं जसं होतं ना तसंच घ्यायचं होतं. मग मला भेटलं लकीली ते इथे. तर त्याच्यामध्ये 3-4च कलर होते आता राहिलेले, कारण मी एकदम लास्ट मोमेंटला गेलेली होती, संध्याकाळ झाली होती बरीचशी. तर हे ग्रीन कलरचं वस्त्र आहे ना ते मला आवडलं होतं. त्यात ग्रीन आणि पिंक असे दोनच कलर होते असं म्हणत होते ते. मग मला पिंक आणि गोल्डन कॉम्बिनेशन ते नको होतं, मग ग्रीन आणि पिंक घ्यायचं ठरलं. तर बघा इथे हे बॉडी स्ट्रक्चर पण खूप छान आहे. त्याची प्राईस विचारली पण थोडीशी महाग वाटली मला, म्हटलं नंतर घेऊया, आता साधं कलशालाच करूया आपण डेकोरेट. आणि मग ही कोयरी पाहिली, ही कोयरी ना मी सेम ऑनलाईन मागवली होती मिशोवरनं, तर सेम रेटमध्ये होती इथे पण अवेलेबल. तर मग मी कुयरी काही घेतली नाही. त्यानंतर मग हे बघा हे सगळे वस्त्र जे दाखवत आहे ते सगळं. आणि त्यानंतर मग आता हे पूर्ण पंचधातूचं श्रीयंत्र मिळालं आहे मला आणि पंचधातूचंच वापरायचं मोस्टली. केंद्रात मी बऱ्याच दिवसापासून विचारत होती पण केंद्रात अवेलेबलच नव्हतं, त्याच्यामुळे मग मला दुकानातूनच घ्यायचं होतं. केंद्रात अवेलेबल नसल्यामुळे इतके दिवस माझं श्रीयंत्र घ्यायचं लांबलं. आणि आता मग फायनली म्हटलं चल आता गुरुवार आहे तर इथून घेऊच या, कारण ते श्री स्वामी समर्थ महाराजांचंच बऱ्याचशा गोष्टी मिळतात केंद्राच्या, त्याच्यामुळे म्हटलं चला इथूनच घेऊन टाकते आता.
दोघंही सारखेच आहेत. त्यानंतर मग मुखवटे बघायचे होते. बघा, हे मार्केटमध्ये खूप छान छान सुंदर सुंदर मुखवटे आले. तर कोल्हापूरच्या अंबाबाईचा मुखवटा आहे, खूप सुंदर पद्धतीने डेकोरेट केलेला होता मस्तपैकी. 1600-1800 अशी कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मुखवट्याची प्राईज होती, साईज वाईज होती प्राईज. आणि त्यानंतर हा छोटे छोटे मुखवटे पण होते. तर हे 360 समथिंग काहीतरी होतं. तर सुंदर होते मुखवटे. त्यानंतर मग ही ओढणी घेतली. तर ही ओढणी म्हटलं चला आपल्याला लागेलच, नवरात्रीतसुद्धा लागते आणि बऱ्याच असं काहीतरी आपण कार्यक्रम करतो त्याला लागते, तर मग ती एक घेतली. आणि भरपूर साऱ्या लेडीज आलेल्या होत्या, कारण सगळ्यांचीच तीच शॉपिंग चालली होती मार्गशीर्षची, उपवासाचे पुस्तकं, पूजेचे सगळं साहित्य घेण्याचे. तर माझंसुद्धा तेच चालू होतं. आणि हे दादा ओळखीचे आहेत माझे, म्हणून मग मी इथेच येते आणि चांगल्या क्वालिटीच्या वस्तू मिळतात आणि रेंज पण चांगली, त्याच्यामुळे मग इथेच येते, प्रेफर करते मी इथे यायला. आणि बघा, खूप सुंदर असं मस्तपैकी मूर्ती बघूनच मन अगदी प्रसन्न झालं, खूप छान वाटलं, फ्रेश वाटलं देवीला, खरोखरची देवी वाटते, मस्त सुंदर दिसते ना. तर आता मस्तपैकी माझी सगळी शॉपिंग झाली, आता बिल वगैरे पे करते आणि घरी जाऊन तुम्हाला नक्कीच दाखवते मी काय काय शॉपिंग केलेली इथे. तर चला तर मग कनेक्ट राहा व्हिडिओला. आता सगळ्या वस्तू घेतल्या मी गुरुवारच्या पूजेच्या. आणि त्यानंतर म्हटलं चला आता आलेलीच आहे मार्केटला, तर मस्तपैकी फुलंसुद्धा घेऊन जाते, कारण मग उद्या सकाळी ना खूप घाई होऊन जाईल, कारण पूजासुद्धा असेल, टिफिन वगैरे असेल आणि मला परत मार्केटला येता येणार नाही, कारण मग मला गाडी चालवायला थोडंसं काही दिवस थांबवलेलं आहे मी, त्याच्यामुळे मग आलेलीच आहे तर छान असं फुलंसुद्धा घेऊन घेते. तर या मावशींकडेच मी नेहमी फुलं घेते. तर खूप छान फुलं असतात, फ्रेश फुलं असतात मावशींकडे. आणि आता मला गुरुवार आहे उद्या, म्हणून गजानन महाराजांना सुद्धा हार घ्यायचा आहे. तर गजानन महाराजांना छान असा मोठा हार घेतला, कारण आमच्या महाराजांचा फोटो खूप मोठा आहे, तर छान मोठाच हार छान वाटतो त्या फोटोला, त्याच्यामुळे मग मोठा हार घेतला. मग पूजेसाठी फुलं वगैरे घेतली आणि नंतर मग विड्याची पानं, जे पूजेला सगळं साहित्य लागतं ते सगळं घेतलं. आणि ह्या मावशींकडनंच मी घेते. जर आपण एखादी गोष्ट जर विसरलो ना तर मग मावशी बरोबर आपल्याला आठवण करून देतात, म्हणून मग मी या मावशींकडनं सगळ्या गोष्टी घेत असते. तर मग आता छान असे सगळे फुलं वगैरे घेऊन मग मला थोडंसं भाजी घ्यायची, कारण भाजी थोडी संपली होती, टोमॅटो आणि कोथिंबीर वगैरे, तर ते सुद्धा घेते. आणि अजून भाजी काय करायचं ते सुद्धा डिसाईड व्हायचे. तर घरी जाऊन मग छान स्वयंपाक करते आणि नंतर मग मी मार्केटमधून आज काय काय गोष्टी घेतल्या ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला तर मग आता कनेक्ट राहा व्हिडिओला.
तर आता शॉपिंग करून घरी आली, मस्तपैकी सगळ्या वस्तू मिळून गेल्या मला ज्या मला हव्या होत्या त्या. तर जवळच घेतल्या मी, माझ्या घराजवळ जिथे मार्केट आहे, लोकल मार्केट, तिथून घेऊन घेतल्या. सगळ्या वस्तू मिळाल्या, मस्त मिळाल्या आणि छान अशी मस्त देवांची शॉपिंग झाली. काय काय शॉपिंग केली मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आधी आता मी स्वयंपाक करून घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते की मी काय काय आणलेले ते. आता आलेलो आहे घरी आणि घरी आल्यानंतर मग विरांशने दिसलं त्याला नारळ पाणी, तर मग नारळ पाणी घेतलं आणि आता मला म्हणतोय चल मम्मी आपण नारळ पाणी प्यायची कॉम्पिटिशन करूया. मग आता तो आणि मी ते नारळ पाणी पितोय, कोण जास्त नारळ पाणी पिल याची, म्हणजे कोण लवकर नारळ पाणी संपवेल, तर त्याची कॉम्पिटिशन सुरू आहे. आता मला म्हणतोय की तुझं झालं आता तुझं, आणि आता दादा आणि मी कॉम्पिटिशन करतो. तर दादा आणि तो आता कॉम्पिटिशन करतोय नारळ पाणीची. तर काही बघतो रील्समध्ये आणि मग ते तसं बघतो आणि तसं ॲक्टिंग करतो आणि तसेच नाटकं सुरू असतात मग रोज घरात दिवसभर तेच चालतं. आणि त्यानंतर आता आली मी तसं स्वयंपाक करायला. तर स्वयंपाकाला आज मला शेवभाजी बनवायची. तर मला म्हणतो तू आधी स्वयंपाक नको करू, स्वयंपाक करायला एनर्जी येईल, पहिले नारळ पाणी पी आणि नंतर मग स्वयंपाक कर. तर आता इथे शेवभाजी बनवायला घेतली. तर खूप सिंपल पद्धतीने शेवभाजी बनवते मी, एकदम 2 मिनिटात आपली शेवभाजी इथे रेडी होईल. 2 मिनटं म्हणजे जरा कमीच सांगितलं मी, तर 10 मिनिटात खरंच व्यवस्थित शेवभाजी बनते आपली. तर सिंपल अशी पद्धत आहे माझी. तेलात जिरं मोहरीची फोडणी देते, कांदा टोमॅटो आलं लसणाची पेस्ट करून घेते मिक्सरमध्ये आणि ते तेलात छान फ्राय करते तेल सुटेपर्यंत. नंतर त्यात सगळे मसाले टाकते, लाल तिखट, हळद, साठवणीचा मसाला, धना पावडर. ते छान तेल सुटेपर्यंत त्याला फ्राय करून घेते. मग मसाल्याला छान असं तेल सुटलं की मग त्यात जी साय असते किंवा दूध असतं, दूध शेवभाजी बनवण्यासाठी, तर मग ते सगळं टाकते आणि छान असं त्याला परत तेल सुटेपर्यंत मस्तपैकी मसाल्यात फ्राय करून घेते. मग तेल सुटलं की थोडंसं पाणी घालते वरून, कारण कन्सिस्टन्सी आमच्याकडे ना घट्टच पाहिजे सगळ्या भाज्यांची, पातळ भाज्या जास्त आम्हाला आवडत नाही त्याच्यामुळे. तर मग पाणी वगैरे टाकून छान अशी उकळी येऊ देईल तोपर्यंत गॅस चालू आहे माझा सिम. आणि आता बघा छोट्या छोट्या टम्मी पोळ्या बनवल्या आहेत. तर अशा पद्धतीने जर तुमच्या मुलं पोळी खात नसेल ना तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा, मग लवकर तुमचे मुलं पोळी खायला शिकतील आणि आवडीने सुद्धा पोळी खातील. तर इथे विरांशला मी आज बनवून दिले छोट्या छोट्या पोळ्या. तसं तो सगळंच खातो पण आज काहीतरी वेगळं बनवून दिलं त्याला. मग इथे छान अशी माझी शेवभाजी रेडी बघा, दूध शेवभाजी. नक्की एकदा ट्राय करून बघा या पद्धतीने. तर मैत्रिणींनो आता मस्तपैकी सगळी शॉपिंग करून आणली मी देवपूजेची, जे मला उद्यासाठी सामान लागणार होतं त्यासाठी शॉपिंग करायला गेली होती. तर मस्त सगळ्या गोष्टी मला ज्या हव्या होत्या सगळ्या मिळून गेल्या, तर मस्त खुश झाले मी. तर मग मी देवासाठी काय काय आणलेलं आहे आज मी तुम्हाला सांगते आणि माझ्यासोबत तुमच्यासोबत शेअर करायला विरांश सुद्धा बसलेला आहे. हाय काय विरा, हाय बोलायचं.
तर आता सगळ्यात आधी मी हे तिळीचं तेल आणलं, जे आपण दिव्यासाठी यूज करतो, तर हेच तेल मी यूज करते दिव्यासाठी. म्हणजे मग आपलं स्पेशल जर तेल राहिलं तर मग काही हात लागत नाही त्याच्यामुळे. त्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणली मी ती म्हणजे ही श्रीयंत्र. तर बऱ्याच दिवसापासून मला श्रीयंत्र घ्यायचं होतं आणि मग आज गेलो उद्या गेलो असं करून राहत होतं. तर पूर्ण पंचधातूचं भरीव असं श्रीयंत्र आहे. तर उद्या आहे गुरुवार आणि पहिला गुरुवार याची स्थापना करायची मला. तर त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईलच, तर नक्की बघा. आणि ते श्रीयंत्र ठेवण्यासाठी मी ते एक प्लेट आणलेली. तर श्रीयंत्र जहाजाच्या लाकडावर ठेवतात, मग प्लेटमध्ये मी जहाजाचं लाकूड ठेवेल आणि त्यावर मग श्रीयंत्र ठेवेल आणि मग त्याच्यावर ही कमळगट्ट्याची 108 मण्यांची माळ ठेवायची असते. तर अशा पद्धतीने मी ठेवणार आहे. तर उद्या हा सगळं तुम्हाला दिसेलच मी काय काय करते. त्यानंतर मग आणलेली कवड्यांची माळ. तर ही कवड्यांची माळ आपण आपल्या कुलदेवीच्या फोटोला पण घालू शकतो किंवा मग लक्ष्मीच्या मातेच्या फोटोला पण घालू शकतो. तर मल्टीपर्पज आहे, तर कुठेही आपण यूज करू शकतो. पिवळ्या कवड्यांची माळ आहे मस्त, तर ती सुद्धा आणली आणि मिळाली म्हणून आणली. आणि त्यानंतर मग मला ही चुनरी मिळाली देवीच्या असं घुंगटसाठी. मग ही चुनरी आणली मी, पिंक कलरचं, छान आहे मस्त, वर्क केलेलं आहे तिच्यावर छान असं. त्यानंतर मग बऱ्याच दिवसापासून मला घ्यायचं होतं ही कापूरदाणी, कारण मुलं आहे ना, मी जेव्हा देवपूजा करते तेव्हा कापूरदानाच लावायचा असतो आणि ओवाळायचं असतं. तर मग मी दिव्यात लावायची की आणि छोटीशी कापूरदाणी होती, तर मग तिच्यात चटका लागायची भीती वाटायची, त्याच्यामुळे मग ही आणली. आणि विरांशला स्पेशली खूप आवडली. विरांश काय आणलं दा सांग. त्यानंतर मग देवीचा वस्त्र आणलंय बघा, खूप छान असं रेड कलरचं, ते नवीन पॅटर्नमध्ये आता हे जास्त ट्रेंडिंग आहे हे वस्त्र, मस्तपैकी महालक्ष्मीचं, जे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं असतं ना तशा पद्धतीने. आणि महालक्ष्मीचा फेवरेट कलर रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये आणले. तर त्याचं मागचं हे ओढणी आणि हे बघा अशा पद्धतीचं हे, तर खूप छान हे सुद्धा. त्यानंतर आणलेलं आहे मग, त्यानंतर मग धूप आणलं मी, धूप आणि ही अगरबत्ती. तर अगरबत्ती मी ह्यावेळेस कापूरची अगरबत्ती आणलेली, तुम्हाला दिसेल, ते उलटं दिसतंय कारण फ्रंट कॅमेरा ऑन असल्यामुळे. कापूरची अगरबत्ती आणि चंदनचं धूप असं आणलंय. त्यानंतर मग उद्यासाठी नारळ सुद्धा आणलंय, उद्या नारळ लागेल म्हणून सगळं घेऊन आले मी. आणि मग त्यानंतर आणले आहेत महालक्ष्मी मातेची पुस्तकं. तर हे उद्यापनाच्या दिवशी लागेल म्हणून मग मी घेऊन आली, कारण परत परत जाणं येणं होणार नाही म्हणून. तर म्हटलं चल आता आलेलीच आहे तर एकदाच घेऊन घ्यावं, हे सगळं घेऊन आले मग मी. आणि त्यानंतर जे काच बांगडी वगैरे लागतं, देवीचा शृंगार लागतं, तर ते सुद्धा सगळं आणलेलं आहे. फुलं आणली आणि अशा पद्धतीने मस्तपैकी शॉपिंग झालेली आहे माझी. तर कशी वाटली माझी शॉपिंग नक्की मला कमेंटमध्ये सांगा, देवाची शॉपिंग.
बघा माझ्याकडे हे दोन मुखवटे, तर हा एक आधीचा मुखवटा आहे, तर हा पण खूप सुंदर मुखवटा आहे. तर आधी असे थोडेसे सिंपल यायचे मुखवटे आणि हा नंतर मग घेतलेला आहे मी. तर हा कोल्हापूरची महालक्ष्मी ना तिथला आहे. तर हा मुखवटा मला माझी जी 2 नंबरची वहिनी आहे तिने आणून दिलेला होता. तर हा पण मुखवटा छान आहे, पण थोडंसं इथे ना याचं सगळं वर्क निघालेलं आहे. तर याचं आता मी थोडंसं वर्क करते आणि याला थोडंसं अजून डेकोरेट करते. तर बघा मी आता कशा पद्धतीने डेकोरेट करते. इथे मस्तपैकी आता दोघं मुखवटे छान पेपरवर ठेवून घेतलेले आणि जे खराब झालेलं होतं डेकोरेशन ते सगळं काढून घेते त्यांचं आणि स्वच्छ पुसून मस्तपैकी दोघं मुखवटे डेकोरेट करणार आहे. तर आता सर्वात आधी अंबाबाईचा मुखवटा डेकोरेट करते, कारण तो जरा जास्तच खराब झाला होता आधीच्या मुखवट्यापेक्षा. तर त्याच्यामुळे मग त्याला डेकोरेट करणं खूप जास्त गरजेचं होतं. तर म्हटलं चला आधी हा मुखवटा डेकोरेट करूया आणि नंतर मग जो माझा आधीचा मुखवटा आहे त्याला जास्त डेकोरेट करायची काही गरज नाही, कारण छान आहे तो, खूप अट्रॅक्टिव्ह आहे मस्त. आणि मला जास्त वर्कसुद्धा करायचं नव्हतं, कारण थोडं सिम्पलच छान वाटतं, जास्त बटबटीत पण ते खूप जास्त कसंतरी वाटतं, ते दिसायलासुद्धा जास्त डोळ्यांना चांगलं दिसत नाही त्याच्यामुळे. आणि मग आता इथे डेकोरेशन करतानाच फोनवर बोलण्याचंसुद्धा काम चाललं आहे. नणंदबाईंचा फोन होता तर त्यांच्याशीच फोनवर बोलते. तर मग बऱ्याच दिवसापासून बोलणं नव्हतं झालं, तर म्हटलं चला आता हे काम करता करता बोलूया आपण. तर हे छान असं माझं पैकी दोघं मुकुट मस्त मुखवटे डेकोरेशन झालेलं आहे आणि अशी माझी दिवसाची पूर्ण रुटीन होती आजच्या. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्कीच करा. चॅनलवर जर नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.